जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्राचा महासिनेमा धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराजची प्रेक्षकांमध्ये उत्सुकता. महामुंबईतल्या सदुसष्ट जागांचा कौल आज मतपेटीत बंद होणार. मुंबई, ठाण्यात ठाकरे शिंदेची प्रतिष्ठा पणाला, ठाकरे बंधूंच्या मतदारसंघाकडे लक्ष. हल्ले, मारहाणीच्या घटनांनी राजकीय वातावरण तापले. एकनाथ शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण हे मोदींचे गुलाम, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा आरोप. कैलाश गेहलोत यांच्या हाती कमळ, आपचा राजीनामा दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी भाजप प्रवेश. भाजप तोतया पार्टी अन् तो आयपीएसही तोतया, नाना पटोलेंनी फेटाळले बिटकॉईनचे आरोप, म्हणाले, गुन्हा दाखल, मानहानीचा दावाही ठोकणार. शिंदे गटाच्या एमएलएची समीर भुजबळांना ठार मारण्याची धमकी, म्हणाले, आज तुझा मर्डर फिक्स, नांदगाव-मनमाड मतदारसंघात राडा. माझ्याकडे एक पैसाही सापडला नाही, नालासोपारा येथील घटनेमागे भाजपचा कोणताही नेता नाही, तावडेंनी फेटाळला विरोधकांचा आरोप. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदान सुरू, दुपारी एकपर्यंत बत्तीस पॉईंट अठरा टक्के मतदान. सुप्रिया सुळे यांच्यावर बिटकॉईन घोटाळ्याचा आरोप. अजित पवार यांच्यावर कोणताही अन्याय झालेला नाही, अनेकदा ते राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले: शरद पवार. शंभू सीमेवर संपावर बसलेले शेतकरी मोदी सरकारविरोधात पुन्हा आक्रमक, शेतकऱ्यांचे वादळ सात डिसेंबरला दिल्लीत धडकणार. पिकांना किमान हमीभाव देण्यासोबतच विविध मागण्यांसाठी गेल्या नऊ महिन्यांपासून हरियाणातील शंभू सीमेवर ठाण मांडून मांडून बसलेले शेतकरी आक्रमक झाले असून सहा डिसेंबरला दिल्लीच्या दिशेने कूच करणार आहेत. यंदा भाताच्या हमीभावात वाढ, रायगड जिल्ह्यात अठ्ठावीस भात खरेदी विक्री केंद्रांवर ऑनलाईन नोंदणी. मराठा आरक्षण देण्याचा राज्य सरकारला अधिकार, हे परिवर्तनवादी घटनेत टाकलेले सामाजिक बदलाचे एक पाऊल, दिवाळीच्या सुट्टीनंतर राज्य सरकारच्या युक्तिवादाला प्रारंभ. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.